हो, तेच करणार आहे. सांगतो ना त्यांना. चालेल.
Pritis world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आंबा विक्री सुरू झालेली आहे. हा एक आंबा, हा एक आंबा, इथे एक पडलेला आहे आंबा, पिकलेला आहे. रंग तुम्ही बघू शकता. हा आंबा पिकल्यावर ह्याच रंगाचा होणार आहे, पण पडीक आंबे आम्ही विकत नाही, असे झाडावरून काढलेलेच आंबे देतो. छान सुगंध येतोय. तर अशा प्रकारे आता आंबे काढण्याचं काम सुरू आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आम्ही कुरिअर करतो आंबे. सो जर तुम्हाला सुद्धा हवे असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता या खाली दिलेल्या नंबरवरती, व्हॉट्सॲपवरती किंवा फोनवरती तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. वजनाप्रमाणे प्रत्येक आंब्याची किंमत ही डझनामागे वेगळी आहे. अशा प्रकारे कार्डबोर्ड बॉक्समध्ये आम्ही वजनानुसार आंबे पॅक करतो आणि मग कुरिअर करतो. बऱ्याच लोकांना कुरिअरमध्ये पिकलेले आंबे हवे असतात, पण आम्ही पिकलेले आंबे कुरिअर करत नाही, आम्ही कच्चे आंबेच कुरिअर करतो. आणि त्यामागचं कारण म्हणजे जर आंबा पिकलेला असला तर ट्रान्सपोर्टेशनमध्ये अडून अपटून तो आंबा खराब होण्याची शक्यता असते किंवा डिलिव्हरीमध्ये जर थोडा जरी उशीर झाला तरीसुद्धा आंबा जास्त पिकतो आणि खराब होतो, म्हणून आम्ही कच्चे आंबेच कुरिअर करतो. हे आंबे पिकायला ह्यावरती कसलीही पावडर कोटिंग केलेली नाहीये, अगदी नैसर्गिकरित्या पिकणारे हे आंबे आहेत. त्यामुळे बाहेरच्या वातावरणानुसार, बाहेर काय टेम्परेचर आहे, उन्हाळा किती आहे, पाऊस पडतोय का, त्यानुसार आंबे पिकायला तीन ते चार दिवस तर लागतातच. पण आंबा गोडीला खूप छान आहे ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. सो जर तुम्हाला सुद्धा आमच्याकडून आंबे विकत घ्यायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता.